उल्हासनगर महानगरपालिका एकोणीसशे नव्याण्णव एकोणीसशे शहाण्णव नंतर झाल्यावर या उल्हासनगर शहरामध्ये कुठेतरी विकास झाला होता, परंतु त्याच्यानंतर गेली चाळीस वर्ष झालं उल्हासनगर शहरामध्ये विकास हा कुठेच दिसत नव्हता. राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे कदाचित हा एक वेगळा भाग आहे, परंतु गेल्या साडेचार महिन्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून आले विकास ढाकणे यांनी आता तरी कुठे जाऊन या शहराचा विकास करण्यासाठी जी एक संकल्पना तयार केली होती, परंतु त्या संकल्पनेला आता चाप बसलेला आहे. कारण की सन्माननीय आयुक्त विकास ढाकणे यांची बदली झालेली आहे, कदाचित ते उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयात त्यांची रुजू होणार आहे. परंतु या उल्हासनगर शहरामध्ये जी जी विकासाची घडी बसवण्याचा ते प्रयत्न करत होते, त्या प्रयत्नाला आता कुठेतरी जाऊन चाप बसलेला असं काहीतरी दिसत आहे. यामध्ये महत्वाची बाब ही होती की सन्माननीय विकास ढाकणे ज्यावेळेस या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये त्यांनी पदभार घेतल्यानंतर जी घडी विस्कळीत झाली होती ती घडी ते परत आपल्या कार्य आपल्या कार्यशैलीने आणि उल्हासनगर महानगरपालिकेचे जे कर्मचारी अधिकारी यांना एकत्रितपणे येऊन ते या शहराचा काहीतरी विकास करणार होते. राजकीय अडथळा म्हणा किंवा या शहरातील जे लोकप्रतिनिधी आहेत जे फक्त कमिशनसाठी कामं करतात त्यांना ते कुठेतरी बाजूला ठेवत होते आणि कुठल्याही प्रकारच्या राजकीय दबावाच्या तंत्राला न जुमानता ते कार्य करत होते. अशातच उल्हासनगर शहरामधील जे नागरिक जन, जे जनता होती त्यांनाही कुठेतरी एक आश्वास आश्वासन होतं की आज आता या उल्हासनगर शहराचा कुठेतरी विकास होणार आहे. कारण त्यांनी मिशन फिफ्टी असा जी एक संकल्पना तयार केली होती ज्यामध्ये अनेक त्यांचे कार्यक्रम आखले होते. त्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेची ही जी इमारत आहे त्या इमारतीत देखील ते एक पंधरा माळ्याची इमारत तयार करणार होते आणि सोबतच अनेक शाळा म्हणा, क्रीडा म्हणा, असे वेगवेगळ्या कार्यावर अशा वेगवेगळ्या योजनावरती ते कार्य करणार होते आणि त्याच्यासाठी उल्हासनगर शहरातील अनेक जे अधिकारी होते त्यांचा देखील त्यांना समर्थ साथ होती. परंतु आता या सगळ्या गोष्टीला कुठेतरी चाप बसलेला असल्यामुळे उल्हासनगर शहरातील जनता देखील हवालदिल झालेली, सोबतच उल्हासनगर शहरातील अनेक पत्रकार जे होते ते देखील हवालदिल झाले. कारण की कुठेतरी एक आशाचं किरण होते की या उल्हासनगर शहरामध्ये विकास ढाकणे हे काहीतरी विकास करतील म्हणून, परंतु आता त्याला चाप बसलेला आहे.